नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, 2 दिवसापूर्वी आपण एक अपडेट घेतलेली होती की आता मुख्यमंत्र्यापाशी हा पीक विम्याचा जर विषय गेलेला असेल तर तो 100% सोडवला जाणार. राज्याच्या कृषी मंत्र्यापर्यंत जर पीक विम्याचा विषय जर गेलेला असेल तर तो 100% सोडवला जाणार, याचीच प्रचिती आता मित्रांनो यायला सुरुवात झालेली आहे. कारण काल झालेल्या मीटिंगमध्ये आपण यापूर्वी सांगितलेलं होते की शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री व राज्याचे कृषीमंत्री यांनी आता एंट्री घेतलेली आहे आणि पीक विम्याचे प्रश्न सोडवण्यासाठी आता ते मार्ग काढणार असल्याचे सांगितलं होतं आणि त्याचप्रमाणे घडलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, अखेर आता ज्या शेतकऱ्यांचा अग्रिमचा पीक विमा मिळालेला आहे, परंतु जे शेतकरी 75% पीक विम्याची वाट बघत आहेत त्या शेतकऱ्यांना आता आनंदाची बातमी आहे की कारण त्यांचा 75% पीक विमा, त्यांचा यील्ड बेसचा पीक विमा आणि त्यांचा उर्वरित सरसकट पीक विमा आता यायला मार्ग मोकळा झाला आहे. कारण शेतकऱ्यांची कंडिशन अशी झालेली होती की शेतकऱ्यांना फक्त पीक विम्याचं वाटप केलं जात होतं, किती होत आहे, अग्रिम आहे का, 75% आहे, ही कुठलीच गोष्ट कळत नव्हती. परंतु काही शेतकऱ्यांना अग्रिम पण कळत नव्हती, 75% पण कळत नव्हता, परंतु जी रक्कम पडलेली आहे तीही शेतकऱ्यांना काही शेतकऱ्यांना पडलेली नव्हती. परंतु काही जिल्ह्यामध्ये नुकसान भरपूर होऊन ही नुकसानीची रक्कम कमी येत होती. परत स्टेटसमध्ये बदल होणं असो, दाखवलेली रक्कम कमी रक्कम दाखवली जात होती. परंतु या सर्वांची गोष्टीचे निपटारा काल राज्याचे कृषी मंत्री व राज्याचे मुख्यमंत्री यांनी मंत्रालयामध्ये खास पीक विम्याविषयी चर्चा करून मार्ग काढलेला असून महत्त्वपूर्ण विषय म्हणजे परभणी जिल्ह्याचा विषय यातून पूर्णपणे संपलेला आहे. कारण परभणी जिल्ह्यामध्ये हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान व काढणीपश्चात नुकसान भरपाई हे तिन्ही बेस बाजूला ठेवून त्या जिल्ह्यामध्ये हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी तिथे अधिसूचना काढल्यामुळे तिथं अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला होता. परभणी असो, नांदेड असो, हिंगोली असो, या तिन्ही जिल्ह्यामध्ये अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला होता. परंतु त्यांचा प्रश्न 75% पीक विम्याचा होता व तो 75%चा पीक विम्याचा प्रश्न आता काल निकाली निघाला असून तिथं जे यील्ड बेस होतं त्या यील्ड बेसमध्ये विमा कंपनीनं उत्पन्न जास्त असल्याची नोंद केल्यामुळं 75% विमा देण्यासाठी विमा कंपनी टाळाटाळ करण्याच्या बेतात असतानाच यामध्ये माननीय मुख्यमंत्री व कृषीमंत्री यांनी यामध्ये भाग घेऊन याच्यामध्ये रिस्क घेऊन हा प्रश्न सोडविला असून तेथील कृषी विभागीय आयुक्त यांनी पूर्ण डाटा मंत्रालयामध्ये माननीय कृषी मंत्री व मुख्यमंत्र्यांना आणून दिल्यानंतर त्याची पूर्ण छाननी व त्याची पूर्ण माहिती व्यवस्थित पाहिल्यानंतर यातून विमा कंपनी मोठा धोका शेतकऱ्याला देत असल्याचे स्पष्ट झाले व हे लवकर लक्षात माननीय कृषी मंत्री यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी तात्काळ याला फटकारला असून शेतकऱ्यांना सरसकट 75% पीक विमा देण्याचा आदेश दिलेला आहे. कारण ज्या जिल्ह्यामध्ये अधिसूचना काढली होती त्यांना फक्त अग्रिम देऊन भागवण्याचा प्रयत्न विमा कंपनी करत होती, परंतु विमा कंपनीच्या या गोष्टीला काल झालेल्या माननीय मुख्यमंत्री व कृषी मंत्री यांची मंत्रालयामध्ये खास मीटिंग झाली. या विषयावर परभणी जिल्ह्याचे कृषी आयुक्त यांनी संपूर्ण डाटा व बेस यांना आणून दाखवला की शेतकऱ्याचं भयंकर नुकसान झालेलं आहे आणि त्या नुकसानीतून शेतकऱ्यांना पीक कापणी अहवालातून नुकसान कमी दाखवण्यात आल्यामुळं 75% पीक विमा टाळण्याचा प्रयत्न विमा कंपनी करत असल्याचे स्पष्ट दिसत असले होतं. परंतु खरीप हंगाम 2024मध्ये परभणी जिल्हा असो, नांदेड जिल्हा असो, हिंगोली जिल्हा असो, भरपूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीनं खूप नुकसान झालं होतं. परंतु विमा कंपनी फक्त अग्रिमवर भागवण्याचा प्रयत्न या शेतकऱ्यांना करण्याचा प्रयत्न करत होती. परंतु या शेतकऱ्यांना आता कुठेतरी न्याय मिळाला आहे, कारण यामध्ये माननीय राज्याचे मुख्यमंत्री व कृषी मंत्री यांनी हा प्रश्न सोडविला असून आता त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट 75% पीक विमा मिळणार आहे. त्यामुळं आता विमा कंपनीला काल योग्य ती दिशानिर्देश देऊन यावर अंमलबजावणी करण्याचे आदेश माननीय राज्याचे कृषी मंत्री यांनी दिलेले आहेत. कारण काल जी मीटिंग झाली, आपण 4 तारखेला मीटिंग होणार असल्याचे स्पष्ट केलं होतं व त्या नियमाने बरोबर 4 तारखेला काल मीटिंग झालेली आहे आणि त्या मीटिंगमध्ये राज्याचे कृषी मंत्री यांनी विमा कंपनीला आदेशित केले की ज्या जिल्ह्यामध्ये अग्रिमचा पीक विमा वाटला गेलेला आहे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 75% पीक विमा सरसकट द्या, असा आदेश माननीय राज्याचे कृषी मंत्री यांनी काढल्यामुळं आता विमा कंपनीला शेतकऱ्यांना पैसे द्यावेच लागतील. कारण हा प्रश्न खूप मागे पडत होता, परंतु नवीन पीक विमा योजनेच्या अगोदर यायच्या अगोदर यातून 100% मार्ग निघाला हे एक महत्त्वाचं झालं. कारण परभणी जिल्ह्यामध्ये भरपूर पीक विमा मंजूर झाला होता, परंतु शेतकऱ्यांना मिळालेली रक्कम ही खूप कमी होती आणि यातूनच तेथील शेतकरी असो, लोकप्रतिनिधी असो यांनी पाठपुरावा करून राज्याच्या कृषी मंत्री व राज्याच्या मुख्यमंत्र्यापर्यंत हा विषय नेला आणि हा विषय तिथपर्यंत गेल्यामुळं अखेर त्या शेतकऱ्यांना आता न्याय मिळालेला आहे. परंतु या सर्व गोष्टी घडत असताना इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा प्रश्न कधी मार्गी लागणार याही गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कारण इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आता सक्रिय होणं गरजेचं आहे. तेथील लोकप्रतिनिधींनी ज्या ज्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप झालं आहे तेही अर्धवट झाले, परंतु भरपूर निम्म्या लोकांना पैसे मिळाले नाहीत पीक विम्याचे.
ज्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत तेथील लोकप्रतिनिधींनी तात्काळ आता जागी होऊन माननीय कृषी मंत्री असो, माननीय मुख्यमंत्री असो यांना सोबत घेऊन माननीय या जे शेतकऱ्यावर जो अन्याय झाला आहे तो अन्याय दूर करण्यासाठी विमा कंपनीशी चर्चा करून यातून मार्ग काढणं गरजेचं आहे. तरच त्या उर्वरित शेतकऱ्यांना पीक विम्याचा मार्ग मोकळा होणार आहे. कारण आज जरी परभणीचा विषय मिटलेला असेल, हिंगोली, नांदेड, परभणी जिल्ह्याचे काही विषय जर मिटले असले तर इतरही जिल्ह्यामध्ये खूप प्रॉब्लेम्स आहेत, खूप जणांचा पीक विमा आलेला नाही, त्यामुळे ते प्रत्येकजण पीक विम्याची वाट पाहत आहेत. परंतु मित्रांनो, मला खात्री आहे, कारण आता एका जिल्ह्यामध्ये हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यानंतर इतर जिल्ह्यातील शेतकरी शांत बसणार नाही, तर तिथले लोकप्रतिनिधीही मागणी करून लवकरात लवकर त्याही जिल्ह्याचा विषय 100% मिटणार असून तेथीलही शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांना पीक विमा आजपर्यंत आलेला नाही त्या शेतकऱ्यांचा पीक विम्याविषयी मार्गदर्शन राज्याचे मुख्यमंत्री व कृषीमंत्री काढणार असून, कारण तशी तर काल झालेल्या जी चर्चा झाल्या चर्चेतून मार्ग काढण्याचे सुतोवाच त्यांनी दिलेले असल्यामुळं राज्यातील इतर शेतकऱ्यांना जे उर्वरित पीक विमा मिळाला नाही त्यांनाही पीक विमा मिळून जाणार आहे. व त्याचबरोबर परभणी जिल्ह्यामध्ये जे उर्वरित 75% पीक विम्याचे शेतकरी राहिले होते त्यांनाही त्यांचे पैसे आता तात्काळ देण्याचे आदेश दिल्यामुळं सर्व शेतकऱ्यांना आता पैसे मिळून जाणार आहेत. व इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तेथील जरी लोकप्रतिनिधींनी प्रयत्न नाही केलेले असले तरी आताही प्रयत्न करून ज्या जिल्ह्यामध्ये 50%पेक्षा कमी पीक विमा मिळालेला नाही शेतकऱ्यांना, त्या शेतकऱ्यांना एकत्रित करून तेथील लोकप्रतिनिधी एकत्रित येऊन सर्वांनी मिळून माननीय मुख्यमंत्री असो, राज्याचे माननीय कृषीमंत्री असो यांना सोबत घेऊन इतरही जिल्ह्याचे प्रश्न मिटवणं गरजेचं आहे. कारण खूप शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप झालेलं नाही, तो शेतकरी फक्त पीक विमा येणार म्हणून वाट बघतोय, परंतु यासाठी लोकप्रतिनिधी एकत्रित येणं गरजेचं आहे व राज्याचे मुख्यमंत्री यातून मार्ग काढू शकतात. आज जसा परभणीचा विषय मिटला तसा इतरही जिल्ह्याचे विषय मिटू शकतात. यासाठी राज्याचे कृषीमंत्री व राज्याचे मुख्यमंत्री यांनी यासाठी प्रयत्न करणे चालू केले आहे. त्यामुळे इतरही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लवकरात लवकर पीक विम्याचं वाटप होणार आहे. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व सपोर्ट करा.